स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशन अध्यक्ष अशोक भगत यांच्या वाढदिवसानिमित्त घंटागाडीचे लोकार्पण सेक्रेटरी शशिकांत भगत यांच्या हस्ते लोकार्पण. पेण तालुका स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशन अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खारपाडा खरोशी हद्दीतील सर्व स्टोन क्रेशर मालक चालक यांच्या विशेष सहभाग आणि सहकार्याने ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा ठाकूरपाडा येथील कचरा संकलन करण्याकरिता टाटा एसी घंटागाडीचे लोकार्पण स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आवारामध्ये हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्याकडून सरपंच नेत्रा महेंद्र घरत यांना गाडीची चावी देऊन गाडीचा ताबा ग्रामपंचायतकडे देण्यात आला आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी स्टोन क्रेशर वेल्फेअर सभासद तसेच ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत अधिकारी अर्चना नागेश थळे, उपसरपंच वर्षा वासुदेव घरत, ग्रामपंचायत सदस्य अनिता भालचंद्र भगत, राजेश्री नितीन घरत, विनायक शंकर कोळी, रसिका रामचंद्र ठाकूर, रुपाली राजेश पाटील, मच्छिंद्र नरेश कातकरी, हिरामन गोविंद घरत, रामचंद्र मारुती ठाकूर, महेंद्र घरत, प्रमोद पाठकसर, स्टोन क्रेशर वेल्फेअरचे सदस्य प्रशांत भगत, आशिष भगत, सुदर्शन बालकृष्ण भगत, भगत ट्रान्सपोर्टरचे अध्यक्ष आनंद महादेव भगत, रवींद्र भगत, प्रीमियर मोटारचे डायरेक्टर नेहाण मनियार, शार्दल तेलवणे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायततर्फे तुमचे अभिनंदन करतोय.
मागच्या वेळेस मला ग्रामपंचायतमध्ये मॅडमनी बोलवलं होतं आणि सगळे क्वारी असोसिएशनवाले आमच्या ग्रामपंचायतीसाठी काहीतरी करावं असा त्यांनी आम्हाला एक इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळेस मॅडमनी सांगितलं होतं की आम्हाला घंटागाडीची गरज आहे आणि ती घंटागाडी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्यावी. तर आम्ही सर्व क्वारी असोसिएशनचे जेवढे स्टोन क्रशरचे मालक आहेत त्यांनी सगळ्यांनी सहभाग देऊन हे स्टोन क्रशरच्या असोसिएशनच्या माध्यमातून आपले अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही आज ग्रामपंचायतीला ही घंटागाडी आम्ही लोकार्पण करत आहोत. त्यांचा आजपासून त्यांनी मालक म्हणून वापर करायचा आहे. याच्या पुढे काही जरी अडीअडचणी असतील, ग्रामपंचायतीने आम्हाला सांगितलं तरी आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न स्टोन क्रेशर वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्ष हे इथं हजर नाही आहेत, आज ते बाहेर गेलेले आहेत, पण मी सचिव म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो की जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.